नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? मजेत ना? तर आज आपण बघूया वाळलेले लाल मिरचीचा ठेचा बघूया. त्याच्यासाठी मी इकडे वाळलेली बॅडगी मिरची घेतली आहे. हा मिरचीपासून बनवले असेल तर जास्त तिखट पण नाही आणि जास्त सपक पण नाही, एकदम मीडियम तिखट रंजका बनतो. तर आपल्याला जरा ह्याच्यापेक्षा जास्तच तिखट पाहिजे असेल तर ह्याच्यात गुंटूर मिरची किंवा जवारी मिरची पण घेऊ शकतो. तर मी इकडे एकच वापरले आहे. तर हा मिरची उकळत्या पाण्यात घालून घ्यायचा आणि एक 10 किंवा 15 मिनटं त्याच्यातच सोडायचं, म्हणजे एकदम सॉफ्ट होणार. हे बघा, मी इकडे गरम पाण्यामध्ये घालून घेतले आणि किती सॉफ्ट हे सगळे मिरच्या झाले आहेत. मग थोडं गार झाल्यानंतर मिरच्यामधले जे काही पाणी आहे ते गाळून घ्यायचं पूर्णपणे. मग पूर्णपणे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मिरची घालून घ्यायचा. जर आपल्याकडे खलबत्ता असेल तर त्याच्यात पण करून घेतलं की मस्त छान चविष्ट लागतो. मी इकडे मिक्सीमध्येच करून घेत आहे. तर आता त्याच्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात सोललेले लसूण घालून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. मग चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिंच आणि थोडीशी जिरा घालून छानपैकी असे पेस्ट करून घ्यायचा. आपल्याला जर अबळजबळ आवडत असेल तर अबळजबळ करून घ्यायचा, नाहीतर बारीक पेस्ट करून घ्यायचं. मग ह्याच्यामध्ये थोडीशी लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे लिंबूमुळे जर कमी जास्त मीठ किंवा तिखट झाले असेल तर ते बरोबर कंट्रोल करून घेतो. तर हे बघा, इकडे किती छान मस्त लाल भडक आपली मिरचीचा ठेचा तयार आहे. हा ठेचा बनवले की एक आरामात 15-20 दिवस फ्रीजमध्ये टिकतो. हां, आणि आपल्याला जर आवडत असेल तर वरून जरा जिरे फोडणीचा पण हिंग घालून फोडणी करून दिलेत की आणि मस्त चविष्ट लागतो. आमच्याकडे नाही आवडत म्हणून मी नाही घातलं. तर मस्त आपली इकडं मिरचीचा ठेचा तयार आहे. जर भाजी कमी असेल, तोंडी लावायला आपल्याला पाहिजे असेल तर हा आपला मिरचीचा ठेचा रंजका तर मी एका बरणीत काढून घेतले आहे. तर हा आपला ठेचा भाकरीबरोबर, चपातीबरोबर तूप लावून मस्त खायला द्या. आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.